नाशिक महानगरपालिका आयुक्त मनिषा खत्रींची रामकुंड व पंचवटी परिसराची पाहणी. सिंहस्थ कुंभमेळा आणि नमामी गोदा प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी सलग दुसऱ्या दिवशी रामकुंड व पंचवटी परिसराची पाहणी केली आहे. दिनांक 28 डिसेंबर रोजी पहाटे आयुक्तांनी पंचवटी भागातील महत्त्वाच्या ठिकाणांना भेटी दिल्या आणि प्रकल्पासंदर्भात महत्त्वाच्या सूचना दिल्या. या पाहणीत आयुक्तांनी गोदावरी नदी परिसर, अहिल्याबाई होळकर पुलाखालील पायऱ्या, रामकुंड, गाडगे महाराज पुलाजवळील नदी परिसर, पंचवटीतील पंचवृक्ष, सीता गुफा, काळाराम मंदिर आणि शाही मार्ग तसेच श्रीराम उद्यान ते रामकुंड दरम्यानचा रस्ता अशा महत्त्वाच्या ठिकाणांचा आढावा घेतलाय. आयुक्त खत्री यांनी नमामी गोदा प्रकल्पाअंतर्गत सुरू असलेल्या रामकाल पथ प्रकल्पावर विशेष भर देत महत्त्वाच्या विकास कामांवर चर्चा केली. लेझर शो, पाण्याचे फवारे, बोटिंग सुविधा, वस्त्रांतरगृह, पार्किंग सोय, नो व्हेकल व नो प्लास्टिक झोन तसेच रामकुंड स्नानासाठी स्वच्छ पाण्याची उपलब्धता यांसारख्या अनेक सुविधा प्रकल्पामध्ये समाविष्ट करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. रामायणातील प्रसंगांवर आधारित म्युरल्स, पुतळे, भिंतीचित्रे, कमानी, दीपस्तंभ आणि आकर्षक विद्युत रोषणाई यासह संपूर्ण परिसराचा विकास करण्याची कल्पना मांडण्यात आली आहे. यामुळे परिसराचे पर्यटन स्थळ म्हणून जागतिक स्तरावर नाव होईल आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. अधिकारी आणि विभागांचा सहभाग. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पलोड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे यांसह विविध अधिकारी उपस्थित होते. महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी सर्व संबंधित विभागांना रामकाल पथ प्रकल्प लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.